नमस्कार, नौकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन जाहिरात ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई इथं G M G G M C Mumbai इथं ग ड वर्ग चार या पदाच्या भरती जाहीर झालेल्या आहेत. तर ग ड वर्ग चार याच्यासाठी कोणत्या जाहिराती आहेत आणि कुठे जाहिराती आहेत सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्याला बघा आपला सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे, परिचर्या शिक्षण संस्था मुंबई, त्याचप्रमाणे शासकीय दंत विद्यालय महाराष्ट्र राज्य मुंबई, त्याचप्रमाणे आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई, यासोबतच आपल्याला म आ पोदार रुग्णालय मुंबई, रा आ पोदार वैद्यक महाविद्यालय मुंबई यांच्यामध्ये वर्ग चार आपण ग ड म्हणतो याची काही पदं आपल्याला भरायची आहेत. आणि इथं बघा वेतन जे आहे ते एस वन या वेतन श्रेणीनुसार आपल्याला हे वेतन मिळेल. अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय भत्ते मिळतील. अशा एकूण दोनशे अकरा जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई इथं आपल्याला सर्वात जास्त नव्याण्णव जागा दिसत आहेत आणि म आ पोदार रुग्णालय मुंबई इथं पंचेचाळीस जागा इथं आपल्याला दिसत आहेत. अशा दोनशे अकरा जागा आहेत. त्याकरता शैक्षणिक पात्रता जी हवी आहे ती उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याला मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. माजी सैनिकांच्या बाबतीत शैक्षणिक अर्हता, तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक असलेल्या आवश्यक ठरवलेल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत पंधरा वर्ष सेवा झालेल्या किंवा माजी सैनिकांनी एस एस सी उत्तीर्ण करण्याचे किंवा Indian Army special certificate education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज दाखल करू शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा दोनशे अकरा वॅकन्सी आहेत. नोकरीचं ठिकाण मुंबई आहे आणि याला जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर ओपन कॅटेगरी करता एक हजार रुपये, reserve category, O B C category, E W S याच्याकरता नऊशे रुपये फी असेल आणि माजी स्वातंत्र्य सैनिकांना कोणतेही प्रवेश शुल्क आकारलं जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तीस नऊ दोन हजार पंचवीस आहे. तर या संदर्भातली अधिकृत जाहिरात ही अधिकृत संकेतस्थळ G G M C J H dot com याच्यावरती उपलब्ध आहे. तिथून आपण ही मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ही मूळ जाहिरात दिलेली आहे, तिथूनही ती आपण डाउनलोड करू शकता. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. अशा नवनवीन जाहिरातींकरता आपला चॅनल जर कोणी अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.